जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव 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 शिव।
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनो।
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही आता 12 ज्योतिर्लिंग असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे आलेलो आहे. या भीमाशंकरचा सर्व इतिहास माझे सहकारी तुम्हाला सांगतो. चला.
bhimashankar हे ज्योतिर्लिंग पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात वसलेले आहे. हे देवस्थान समुद्र सपाटीपासून सुमारे 3500 फूट उंचीवर आहे. तसेच मंदिराचा संपूर्ण परिसर घनदाट जंगलाने व्यापलेले आहे. हे एक मोठे अरण्य असून यास सन 1984 ला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. भीमाशंकर मंदिराजवळ भीमा नदीचा उगम होऊन ती गुप्त होते व पुढे 1.5 किलोमीटर अंतरावर जाऊन परत पूर्वेकडे दिसायला लागते. याच ठिकाणास गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखले जाते. हीच भीमा नदी पुढे पंढरपुरात जाऊन गेल्यावर चंद्राकृती आकारात वाहत जाते, म्हणून या भीमेस पंढरपुरात चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. भीमा नदीचा इतिहास पाहायला गेलं तर त्रिपुरासुर नावाचा राक्षस अत्यंत उन्मत्त झाला, तेव्हा त्याचा सर्वनाश करण्यासाठी प्रत्यक्ष महादेव प्रगट झाले. त्या दोघात घनघोर युद्ध होऊन शेवटी महादेवाने राक्षसाला ठार केले. त्या युद्धात महादेवाचं अत्यंत घाम आला, त्यामुळे ते एका शिखरावर जाऊन विश्रांती करत बसले. तेव्हा त्या घामाचे रूपांतर नदीत झाले. ती नदी म्हणजे भीमा होय. bhimashankar mandir हे प्रचंड भक्कम असून हेमाडपंथी स्वरूपांचे आहे. या मंदिरांची वास्तुकला पुरातन नागरा शैलीतील असून विश्वकर्मा निर्मिती वास्तू केल्याप्रमाणे भासते. हे मंदिर पुरातन असून जवळपास 1200 वर्षापूर्वीचे असल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या सर्वत्र बाजूनी नदीद्वार कोरीव काम केलेले असून त्यामध्ये दशावतारांच्या मूर्ती विराजमान आहे. भगवान शिवपिंडीसाठी पंचमुखी चांदीचे मुखवटा बनवण्यात आलेले आहे. त्या मुखवट्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि चंद्र या 5 देवतांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. म्हणूनच या शिवलिंगाचा उल्लेख पंचमुखी असं केले जातो.
शिवलिंगाच्या पश्चिम दिशेला माता पार्वतीचे सुंदर मूर्ती विराजमान आहे. तसेच अंगणात लहानसं शनी मंदिर असून थोड्या उंचीवर गोरक्षनाथ यांचे मंदिर आहे.
भीमाशंकर मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन 18व्या शतकाच्या सुमारास श्री नानासाहेब फडणवीस यांनी केला. तसेच इसवी सन 1434 ला पुणे येथील सावकार चिमाजी भिडे यांनी भीमाशंकर मंदिराच्या सुसज्ज असा सभामंडप उभारला. या शिवलिंगाची रचना मोठ्या स्वरूपा मंडप उभारला. या शिवलिंगाची रचना मोठ्या स्वरूपाची असल्याने भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग मोटेश्वर या नावाने सुद्धा देशभर प्रचलित आहे. मंदिरासमोर नंदीची भव्य मूर्ती असून अंगणात 5 मन वजनाची मोठी लोखंडी घंटा बांधण्यात आली. ही घंटा इसवी सन 16 मे 1739 ला पोर्तुगीज युद्ध जिंकून येताना चिमाजी अप्पांनी भीमाशंकर मंदिरास भेट दिली. या अशा प्रकारातील घंटा त्यांनी जवळपास 5 मंदिरांना त्यावेळी भेट दिल्या. त्यामध्ये ओंकारेश्वर, बाळशंकर, शिव रामलिंग तसेच कृष्ण मंदिराच्या किनाऱ्यावर असणाऱ्या शिव मंदिर या सर्व मंदिरांचा समावेश होता. भीमाशंकर या मंदिरात अधूनमधून स्वराज्याचे प्रथम छत्रपती शिवाजी महाराज तसेच राजाराम महाराज शिवशंकराच्या दर्शनाला येत होते. तसेच पेशवे बाळाजी विश्वनाथ हे सुद्धा भीमाशंकर मंदिरात दर्शनाला आल्याची इतिहासात नोंद आहे.
भीमाशंकर या मंदिराचा इतिहास जरी 1200 वर्षापूर्वीचा असला तरी हे ज्योतिर्लिंग नेमकं कसं निर्माण झाले याची कथा अशी आहे. याची पौराणिक कथा जरा अशी आहे. जेव्हा रावणाचे आणि भगवान श्रीराम प्रभूंचे घनघोर युद्ध झाले, त्या युद्धात रावणाचा मोठा बंधू कुंभकर्ण याचा वध झाला. परंतु याच्या मागील इतिहास असा आहे की कुंभकर्ण एकदा सह्याद्री पर्वतात वास्तव्य असताना त्याच्या सहवासात कर्कटी नावाची स्त्री आली. तिचे सौंदर्य पाहून कुंभकर्णाने त्याच्यासोबत विवाह केला. परंतु कुंभकर्ण काही दिवसांनी लंकेत रावणाकडे गेला. इकडे मात्र कर्कटी गर्भवती झाली. 9 महिन्यानंतर तिला पुत्र प्राप्ती झाली. त्या मुलाचे नाव तिने भीम असे ठेवले. भीम सुरुवातीपासूनच पराक्रमी आणि शूरवीर होता. आपल्या वडिलांचा वध श्रीरामाने केला हे त्याला कळल्यावर त्याला श्रीरामाचा खूप राग आला. त्याने अधिक बलशाली होण्यासाठी तपश्चर्या सुरू केली. सर्व देवतांवर विजय मिळवता यावा यासाठी भीम प्रचंड तप करू लागला. त्याची कठोर तपश्चर्या पाहून श्री ब्रह्मदेव स्वतः प्रकट झाले व भीमास वर मागण्यास सांगितले. तेव्हा मला कुठलेही देव देवता पराजित करू शकणार नाही असा वर द्या. त्याची प्रार्थना ऐकून ब्रह्मदेवाने त्यास होकार दिला. परंतु ब्रह्मदेवाने दिलेला वराचा भीमाने गैरफायदा घेणे चालू केले. तो कोणाच्याही म्हणणे ऐकत नव्हता. आपण या तिन्ही लोकात बलशाली आहोत याचा त्याला खूप अभिमान वाटू लागला. त्याच भागात कामरूपेश्वर नावाचा राजा राज्य करत होता. तो राजा महादेवाचा भक्त होता. त्या नित्यनियमाने शिवलिंगाची पूजा करत असे. एक दिवस तो शंकराची पूजा करत असताना भीमाने त्याला पाहिले.
त्यास महादेवची पूजा करू नको असे सांगितले, पण त्यांनी पूजा करण्याचे थांबवले नाही. ते पाहून भीमाने काम रामेश्वर राजास बंदीत टाकले. भीमाने राजास बंदीत टाकल्यावर सुद्धा राजाने आपली नित्यनियमे पूजा करत चालू राहिला. त्याने पूजा बंद केली नाही. राजाने कारागृहात शिवलिंगाची स्थापना केली व तिथेच पूजा करू लागला. ही गोष्ट भीमाच्या कानावर गेल्यावर भीमाला प्रचंड राग आला. त्याने राजास मारहाण केली व राजाने शिवलिंगाच्या पिंडीवर आपल्या तलवारीने घाव घालण्यास सुरुवात केली. तलवारीने घाव घातल्यानंतर भगवान शिव त्या लिंगातून प्रकट झाले. उन्मत्त झालेल्या भीमाला सोबत युद्ध केले व त्यास ठार मारले. भगवान शंकरांनी भीमाला मारण्यासाठी अर्धनारी नटेश्वरचे रूप धारण केले. आपल्यावरील संकट कायमचे दूर झाले. त्यामुळे राजा व प्रजा सुखी झाली व त्यांना भगवान शिव शंकरास त्याच ठिकाणी राहण्याची विनंती केली. या सर्व भक्तांची विनंतीला मान देऊन भगवान शंकर तेथेच राहिले. भीमाचा वध शंकरांनी केला, त्यामुळे हे ठिकाण भीमाशंकर या नावाने ओळखले जाते. आता या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. म्हणजे पायरी मार्ग, दर्शन मार्ग तुम्ही पाहू शकता. मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम चालू आहे.
भीमाशंकर या अभयारण्यातील विविध प्रकारचे वन प्राणी आढळतात. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा प्राणी म्हणून ओळखला जाणारा शिकरू या नावाचा प्राणी भीमाशंकर अभयारण्यातील प्रमुख आकर्षण आहे. ते दिसायला खारीसारखं असून ते आकाराने मोठं आणि तपकिरी रंगाचं असतं. ह्याच शिकरूला गोल्डन खारी म्हणून ओळखलं जातं आणि या अभयारण्यात अन्य जीवनामध्ये बिबट्या, रानडुक्कर, हरिण, सांबर, ससा, रानमांजर, उंदीर, खेकड, साप इत्यादी प्राणी पाहायला मिळतात. पावसाळ्यात ह्या ठिकाणी सर्व परिसर हिरवागार भासतो.